नमस्कार. व्हिडिओ गेमसाठी चीनमध्ये निर्बंध, भारतामध्ये केव्हा? मित्रांनो, ऑस्ट्रेलियाच्या संसदेनेही नोव्हेंबरमध्ये 16 वर्षाखालील मुलांच्या समाजमाध्यमाच्या वापरावर बंदी घालण्यासाठी एक ऐतिहासिक विधेयक मंजूर केले. त्यानंतर आता चीनमध्येही व्हिडिओ गेमच्या वापरावर निर्बंध लादण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. चीनमध्ये 18 वर्षाखालील मुलांना विशिष्ट दिवसात फक्त 1 तास ऑनलाईन गेमिंगची परवानगी देण्यात आली असून त्याच्या अंमलबजावणीसाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याबाबत आपण आढावा घेऊयात. चीनमधील व्हिडिओ गेम उद्योगाचे प्रमाण मोठे आहे. टेन्सेंट यासारख्या चीनी तंत्रज्ञान क्षेत्रातील भव्य जागतिक गेमिंग अधिक वेग घेत आहे. तरीही मुले करीत असलेला व्हिडिओ गेमचा वापर चीनसाठी मोठाच प्रश्न आहे. व्हिडिओ गेम व्यसनासारखा असून देशाची सांस्कृतिक आणि सामाजिक हानी होण्यास ते कारणीभूत ठरत असल्याचे चीनने म्हटले आहे. चीनमध्ये पालकांना मुलांच्या ऑनलाईन गेम खेळण्याविषयी वाटणारी काळजी हा देखील मुलांनी ऑनलाईन गेम खेळण्यावर कठोर नियम लागू करण्याबाबतचा महत्त्वाचा मुद्दा आहे. चीनच्या या बंदीच्या धोरणाला पालकांनी मोठा पाठिंबा दिला आहे. सन 2019मध्ये चीनने 18 वर्षाहून कमी वयाच्या मुलांसाठी ऑनलाईन गेम खेळण्याची वेळ मर्यादित केली. आठवड्यातून दररोज फक्त 90 मिनिटे किंवा आठवड्याभरात 3च तास हे गेम खेळता येतील असा कायदाच आणला आहे. शिवाय रात्री 10 वाजल्यापासून सकाळी 8 वाजेपर्यंत ऑनलाईन गेम खेळण्यावर बंदीही घालण्यात आली आहे. 2021मध्ये यात एक दुरुस्ती करण्यात आली आणि शुक्रवार, शनिवार, रविवार आणि सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी ऑनलाईन गेम खेळण्याची वेळ फक्त रात्री 8 ते रात्री 9पर्यंत मर्यादित करण्यात आली आहे. गेमशी संबंधित बंदीचे नियम पाळले जावेत यासाठी चीन विविध यंत्रणा राबविण्यावर भर देत आहे. वयाची खात्री करणारी यंत्रणा काही गेममध्ये समाविष्ट करण्यात आली आहे. यात खेळाडूच्या वयाची खातरजमा करण्यासाठी आपले खरे नाव आणि ओळखपत्र देण्याची विनंती करण्यात आली आहे. काही खेळामध्ये मुले अल्पवयीन असल्याची खात्री करण्यासाठी चेहऱ्याची ओळख करून घेणेही सुरू करण्यात आले आहे. यातून आता माहितीच्या गोपनीयतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. मोबाईल निर्मिती करणाऱ्यांनाही याला समांतर असे मायनर मोड नावाचे ॲप्लिकेशन सादर केले आहे. विशिष्ट वेळ मोबाईल गेम खेळल्यानंतर समाजमाध्यमांचा युजरचा वापर एकदम कमी होईल अशी सुविधा या ॲपमध्ये आहे. चीनने केलेल्या कठोर नियमानंतरही काही मुले यातून सुटकेचा उपाय शोधतातच. एका सर्वेक्षणातून असेही दिसून आले की 77%हून अधिक अल्पवयीन मुलांनी आपल्याहून मोठ्या